5 ते 10 मिनिटमध्ये आज आपला स्वयंपाक तयार होणार. नवीन रेसिपी आज आपण बनवत आहे. खडा मसाला घेतलेला, इथे मी पनीर घेतलेला आहे. पनीर बारीक याच्यामध्ये कापून घेतलेला आहे, बारीक पीसेस करून घेतलेले आणि कांदा. कढई घेतलेली, कढईमध्ये तूप टाकलेला. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे तेलाचा पण वापर करू शकता. छान असं पनीर आपण तूप गरम होऊ द्यायचं, नंतरच यामध्ये पनीरचे पीसेस टाकायचे. तूप गरम झालं की छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत पनीर फ्राय करून घेतलेलं. यामध्ये काजू पण फ्राय करून घेतलेला. त्याच तूपमध्ये कांदा कापून घेतलेला होता ते टाकूया. आपण खडा मसाला घेतलेला आहे, दालचिनी, फूल, विलायची, तेजपत्ता छान असं परतून घेऊया. इथे मी 1 वाटी तांदूळचा वापर करत आहे, कोणता पण तांदूळ घेतला तरी चालेल. आपण रोज वापरत असतो, मी तो तांदूळ घेतलेला आहे. छान स्वच्छ धुवून टाकलेले. थोडाच कांदा परतून झालेला आहे. यामध्ये लसूण आलं टाकलेलं आहे. लसूण आलं टाकल्याने छान चव येत असतं. कांदा लसूण आलं पेस्ट झालं की यामध्ये आपण तिखट, हळद, धनी पावडर, चवीनुसार मीठ टाकूया. तिखटचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. बघा, रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा येत असतो, तर म्हटलं चला एक नवीन रेसिपी आज आपण बनवूया. पटकन बनणार आणि खाण्याकरिता पण चविष्ट ही रेसिपी आहे. यामध्ये मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आपल्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर आपण इथे गरम मसाला पण टाकू शकतो. छान असं तेल सुटतपर्यंत मसाला होऊ देऊया. यामध्ये आपण तांदूळ धुवून बाजूला ठेवलेले होते, 5 मिनिट ते तांदूळ टाकूया. तांदूळ छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. छान असे मिक्स झालेले आहे. आपण 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे, तर इथे आपण 2 वाटी पाण्याचा वापर करत आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपण तांदूळ जुना असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त लागणार आणि नवीन असेल तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागणार. मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले तर 2 वाटी पाणी टाकलेले आहे. छान असं मिक्स करून घेऊया. बघा, छान असं शिजत आहे आपला paneer pulaw. आता आपण यावर पनीर फ्राय करून घेतलेले होते ते ठेवूया आणि पुन्हा झाकून देऊया, जेणेकरून भात पुन्हा पूर्ण शिजायला पाहिजे. काजू पण फ्राय करून घेतलेले होते ते पण वरून टाकलेले आहे.
आता आपण झाकून देऊया. लवकर बनतं आणि खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. छान असा आपला paneer pulaw बनलेला आहे. इथे मी लाल तिखटचा वापर केलेला, तुम्ही हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. खूप सोपी आहे बनवायला. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशा बनलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.